मी आली माझ्या सासरी.
अरे वा,
वाजवा टाळ्या.
चला.
हे बघा, आता बघा, उजेडात बघा. To go only 3 days and we'll have.
3 days.
तसंच पंपाला घेण्याआधी तुळशीला हळदी कुंकू घालून ये तुझ्या.
चला, आज आमच्या घरी बघा काय कार्यक्रम आहे.
मार्गशीर्ष महिन्यात ना हळदी कुंकू वगैरे घालतात ना बायका, तर ते आज आहे आपल्या घरी हळदी कुंकू.
गावी नाव घ्यायची परंपरा आहे की नाही?
होय, काजल आज घ्यावंच लागणार आहे.
काजल काजल पहिली घेतली पाहिजे, बरोबर आहे.
घेतलंच पाहिजे काजलने आज.
त्यानंतर मग सर्व सुरुवात करतील.
आपल्याला येत नाही हो, आम्ही त्यांना वास कसला येतो.
हे का लावतात काजल?
ते लावायला लागतं.
आज सर्व चांगले नटून आलेत.
नथ घालून यायची ऑर्डर होती ना.
म्हणून तिथे घातलं.
छोटीला पण द्या. आज कुक्कू आहे खायला.
हो, तिला परवा ते.
परवा कुक्कू शोधत होती त्याची.
आता डीजे लावायचा आहे का बाहेर?
अरे देवा,
हे बघा, चार्जिंग होते डीजे, बरोबर आहे.
हा, मग हळदी कुंकू समारंभ समजायला पाहिजे ना लोकांना.
हा, ग्रामपंचायतीपर्यंत आवाज गेला पाहिजे.
ग्रामपंचायतीची गाडी खाली आली आहे.
ते
होय, आताच वरडत गेली खाली.
6 वाजता जावा तिथे, 5 वाजता जा. कसली फेरी आहे ना, काय काढणार आहेत ना?
कधी काय काढणार आहे? बचत गटवाल्याने आवर्जून जायचं आहे.
चला, कोण नाव घेणार त्यांना तिकडे डब्बे बक्षीस म्हणून ठेवलेत.
<laughs> याचा बरं आहे. हा
कोणाला याचं नाव घेता बोला. कोण घेणार? साक्षीताई, रोनालीताई?
नाही नाही, पाटणा झाला तो.
पाटणा झाला.
अगं बाई,
एकच आहे.
आज तर जोईल काकी तर नवरीसारखे सजले आहेत.
सांगितलं ना बाईनी, मग काय करणार, आले नाहीतरी कुठे जातोय आम्ही.
हा. नाही, छान वाटतं काकी. चला फिरायला चला मग गाडीतून.
<laughs>
आई, मी पाया नाही पडली. पड पड.
मी काय सांगलं माहितीये काय? पाच पुत्र होऊ दे.
Bye bye.
आम्ही 8 सांगून थकलेलं.
पाच पाच बायकांच्या एक एक. आता पाच बायकाला पाचांच्या एक एक.
आता कमी केलं जरा.
हा,
महागाई वाढली ना, पाच झाले आजचे.
आम्ही 8 सांगून थकलेलं.
तुला पण होते.
साक्षी बाग
तिसरा.
बाबूला केलं त्याची. धर.
इथे या असं.
निस्ती पिंजरच लाव.
हॅलो,
हो,
हळद नको लावू.
कशी बरायली
नाही ते माहित आहे. किडा.
thank you.
केळं देणीला नमस्कार कर.
द्या प्रसाद.
नमस्कार कर.
आता आता नाव घे.
हा, कृष्ण वाजवतो नदी काठी बासरी, कृष्ण वाजवतो नदी काठी बासरी, ओंकारावांचं नाव घेते मी आली माझ्या सासरी. हा.
अरे वा,
वाजवा टाळ्या.
वाजवा वाजवा टाळ्या वाजवा.
चला कोणी कमी टाळ्या वाजवलं त्याला पहिला नाव घ्यायला सांगा.
मी पहिल्याच वाजवल्या.
वाजवल्या.
कोण घेतं नाव? चला
आता एकेकाने नाव घ्यायचं. आता मी घेतलं मग सुरुवात केली ना मी.
ए मला नाही येत, मला येत नाही, तुम्ही घ्या तिघी
काजल तू सांग.
काय मी कसं सांगू, मला एक ते एकच येते.
तिघी जणी.
चला कोणाकडे कॅमेरा फिरवायचा पहिला सांग.
इकडे इकडे फिरवा.
तू सांग का?
ही रुणाली.
हां बोला.
तिकडे तिकडे मोठ्या माणसाकडे.
साक्षीने रुणाली नाव घेतली.
नाही गं बाई, विसरले आता 10 वर्ष झाले ना.
नमिता वहिनी घेणार ना मग मला कसं सांगतात नाव घे नाव घे.
नाही, मला नाही येत गं.
काकी काकी.
नाही गो, मला आता येत खरंच नाही.
काकी तुम्ही जुन्यातले घ्या.
नाही नाही येत, नाही नाही येत,
ते जुनं पुरा मोठं शिवाजीच्या काळात.
मला येतच
जोरात नावा घ्या.
येतो येतो येतो.
हा काकी, मी
जाऊ दे मग आता डीजे, आपण डीजे वाजवूया आता.
तेच सांगते, मला काय समजत नाव.
बरं तुम्ही डीजे वाजवा.
हां बरोबर आहे. चला रेडी?
असं काय? असं.
हां
हे त्यांचं
ही बघ काकी बघ, काकी बघ.
रेडी?
असा पुढे
स्माईल.
काकीचा उलटा आहे.
रेडी?
फिरवते बाय.
बघा इकडे स्माईल. आता काकींसारखं ते तसं करा सर्वांनी.
हा.
काकी काय पण करते एक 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 आम्हाला करायला लावतात.
बरं आलं, बरं आलं,
हौस असते ग,
चल घे.
बरं आलं. मग कधीतरी करायला मिळतो, नाही तर किचन मध्ये सारखा.
मग करावं लागतं.
बाय तुझी पण ओढणी घे अशी, तुझी पण ओढणी दे.
हा, तिची पण देता मी.
मावशी मावशी आली. काय माझ्या राहतच
काय खरं नाही.
ठीक आहे, बरोबर आहे.
शिव तिकडे बघ.
ठेव तिथे बघ.
चला स्माईल करा. हा सर्वांना व्हॉट्सअप करतो मी आता. तसंच थांबा.
केला ना, आणला ना बरोबर फोटो?
काय?
फोटो बरोबर आहे ना?
हो.
का ग?
नाही एकदाच काढणार ना?
परत एकदा. हा एकदा परत एकदा काढा.
आता नाचा.
काय?
बघा आता आम्ही मंदिरात जातोय आणि इकडे घरी साक्षीताई आहे आजच्या नाईटच्या ड्युटीसाठी.
परत म्हणजे काकी कशी करणार?
ओके, हे बघा प्रोग्राम
हळूहळू
झाल्यावरती गजरा घालायचा इकडे कार्यक्रम होत आहे बघा.
विसरली हो, गडबडीत होतं तसं.
हे बघा आता बघा उजेडात बघा. चला हा चला
चला जाऊया. चला आता माझ्याबरोबर एक माणूस पाहिजे कोणतरी कवर काढायला.
होय, होय. आली आली.
साक्षी येते हा.
आपण नॉर्मल चपला घालूया, कारण ते गाडीमध्ये पटकन काढायला लागतात. हे एकूण विस्कटलं. बुबू कालू येते. चला तुम्हाला आता दाखवतो बाहेर बघा पाऊस पडला आज. हे बघा सर्व पाऊस पडला आज रात्री आणि आज सकाळी दुपारी सर्वीकडे पाऊस पडला सर्व टाईम. वरती बघा. आणि ते घाण तिकडे पडू दे, पण कवर खाली नका पडू दे.
नाही. पट्टा पट्टा पकड.
आता बघा आम्ही रेडी आहे. उघडलं लॉक उघडलाय. सर्वांनी या, आता जायचं मंदिरात आपल्याला.
उघडला.
उघडलंय ना, बसा.
ओमकार वॉलेट घेतलं नाही?
बोला. नाही.
जीपे करशील ना?
कोणाला?
टोमॅटो घ्यायचे.
हां हां, मंदिरात टोमॅटो मिळतात. चला रेडी.
नाही.
या दोन्ही काकींना आपण घरी सोडणार आहे आणि बाकीचे दोघं कुठे आहेत?
कोण?
कोण?
साक्षी घरी आहे आणि काकी पण घरीच आहे. ते आता जरा हेल्प करतायत आपल्याला जेवणात वगैरे.
हिला बोल, येते काय? येते.
नको नको, बाय.
थांबा काकी, उघडतो लॉक. आता उघडा. चला,
ती बघत होती पटकन बाहेर जायला.
Thank you.
Bye.
Bye.
जाऊ आता. कसे जाणार शेतातून?
शेतातून.
शेतातून आम्हाला इथून.
इथेच आहे आपलं घर बघा. सेकंड स्टॉप आपला इकडेच आहे.
फोन करते मी रात्री.
बंद नाही झालाय.
बंद नाही झालंय.
चला आपण आता पोचलोय आमच्या नियर बाय जो मंदिर आहे त्याच्या इकडे. गाडी बघ कशी शाईन करते मस्त. चला घेतलं बाकीचं, रोटी घेतली.
घेतली.
चला चला, मंदिरात आलो तर पहिला पाय धुऊया आपण. पाणी जास्त वेस्ट करू नका,
असंच होतोय.
नाही का इकडे पायाच्या निमित्ताने आंघोळ कराल. बरोबर आहे ना? या मंदिराची खासियत काय आहे, इकडचं जे ओपन स्पेस बघ किती आहे आणि वेल मेंटेन्ड एकदम आहे. एकदम चांगल्या प्रकारे सजवलं आहे. आणि आपल्या बंगलोला आपण जे आयडिया ना मी ह्याच्याकडून घेतलेली, ह्यांच्या म्हणजे हे जे फेन्सिंग केलं ना, ही फेन्सिंग, तर ही आयडिया मी ह्या मंदिराकडून घेतली होती.
बाउंड्री फेन्सिंग. हां हां, होय काय? आपली पण सेम आहे ना?
किती छान वाटतंय.
आपली पण सेम फेन्सिंग आहे.
या मंदिराचं नाव काय? मंदिर कुठे आहे? मिरजोळे गावात आहे, कालिका देवी मंदिर.
कालिका देवी.
चला,
मस्त वाटतंय ना. ओटी बघा केवढे भरलेत.
आज सर्व मार्गशीर्ष ओटी भरायचा कार्यक्रम आज.
मार्गशीर्ष हा. हो, आज नाही म्हणजे पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही ओटी भरू शकतो.
ठीक आहे, बरं. एकदम छान वाटतं. तुम्ही आमच्या होमस्टेमध्ये आलात ना तर हे आपल्या होमस्टेपासून I guess 5 किलोमीटरच्या अंतर, 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्ही इथे येऊन बसू शकता. समोर बघा कबड्डी मॅचेस होतात आणि वेगवेगळे कार्यक्रम होतात. होळीचा जो कार्यक्रम आहे तो पण समोरच झाला होता. तर एकदम सुंदर मंदिर आहे, सजवलं पण एकदम छान आहे बघा. तुम्ही आता येऊ शकता. आणि इथे माझी प्रार्थना सर्वांसाठी, आपल्यासाठी सर्वांसाठी एकच आहे की सर्वांचा आजारपण
दूर व्हावं.
एकदम नाहीसा व्हावा, एकदम कमी व्हावा, ही आमची प्रार्थना आहे तुमच्या सर्व देवांकडे. आणि सर्व सुखाने राहू दे, आनंदाने राहू दे, सर्वांनी सर्वांचा चांगला विचार करावा, ही पण एक माझी इच्छा आहे. देवाने सर्वांना चांगली बुद्धी द्यावी आणि सर्वांचा आजार पण नाहीसा करावा, ही आमची प्रार्थना. मंदिरातून आलो, आता आपल्या गणपती बाप्पासाठी आपण मंदिरातून एक फूल घेतलं आहे. फूल आपण तिथे ठेवूया. अरे वा, एकदम छान. बस अजय बस.
हा, ते ठेवते पाठी.
मुलं पाठी बसते की काय?
नाही, पाठी ठेवते ते.
चला आता इथून आम्ही आजी आत्याच्या घरी जातोय, कारण इथून त्यांचं घर जवळ आहे ना, त्यांना पण आपण भेटून येऊया आल्यासारखी. असे किती जण आहेत गाडीमध्ये ज्यांना गाडी चालू झाल्यावरती काचा खाली लागतात, ज्यांना AC BC आवडत नाही.
मी मी मला
मी पण, मला पण एक वेळापर्यंत AC आवडते, त्यानंतर असं मोकळी हवा जास्त आवडते आम्हाला.
म्हणजे हो, गरमीचा सीझन आहे तर काय नाही, उन्हाळ्यात काय नाही, उन्हाळ्यात लागतोच AC.
दे हात दे, जमेल यायला.
हाय ग, काय
बघा का आजी कशी दिसते,
हा हाय बाबा.
कशी दिसते बघा.
आजी इथं कशी आहे, ही वाकलेली आहे.
काय ग?
आता देवलात का ओटी भरला?
हो,
हो, आज हळदी कुंकू होते घरी.
होय, हळदी कुंकू.
हा हा, 4:30लाच बायकांना सगळ्यांना बोलवला.
सफरचंद आणला होता, ते हे केला. तुका काय
दोघांच्या एकत्र पाहूया. थांबा तसे दोघांचे. अरे वा छान. आपले फळं घ्या.
फळं.
येतो येतो आता 2
नको?
चला येतो.
दिवसांनी येतो परत.
हा घ्या.
आरामात.
Bye bye.
नाही ना.
चला, देर आहे दुरुस्त आहे. हे आमच्या आपले काव्य आहेत ना, त्यांची आई. ओ, तुमचं नाव सांगा आम्हाला.
मेघना मनोज जोईल.
हां, आता कन्फ्युजन दूर करूया. ते काव्याचे आजी आहेत आणि हे काव्याचे आई, मम्मी जे काय म्हणायचं ते हे मातोश्री.
हा, आई आहे. मातोश्री.
हां काय
सगळ्यांना काय वाटतं, काव्या काकी असते ना एकत्र.
तर ते मम्मी आई बोलते ना ती काव्या.
हा. हो, आई बोलते आम्ही.
हां, हे पण असतात, हे कसे कामाला असतात म्हणून दिसत नाही आम्हाला जास्त.
होय, त्यांचं पण काम आहे.
चला, आलात बरं वाटलं आम्हाला. आणि इथे बघा आमचे साक्षीताई इकडे काय जेवण बनवत आहे,
मेथीची भाजी,
मेथीची भाजी आणि
ही फरसबीची भाजी.
ओके, छान. आणि त्याबरोबर भाकरवडी बघा आम्ही कसे यूज केले भाकरवडीचे डबे बघा. खोबरा हा तेच बोलते ना, खोबरा ठेवायला आणि शेंगदाण्याचा कूट ठेवायला.
भाकरवडी नाहीच आहे त्याच्यात.
हे पुणेवाल्यांची कृपा. जेवढे जेवढे पुणेकर आले होते त्यांनी ही भाकरवडी घेऊन आले होते. चला आता सर आलेल्याने सर्वांनी नाव घेतलं ना, नको घेताय ना?
घ्या घ्या, हो घेतील घेतील.
थांबा, आठवण करा, आठवण करा.
आठवते आठवते, आठवा आठवा.
मी एक राऊंड मारून येऊ का तोपर्यंत?
नाही, राव नका मारू, लगेच होईल. आठवू दे आठवू दे, थांबा.
मी पण येते ऐकायला.
साक्षी, तू नाव घे तोपर्यंत,
ये बघा
नाही नाही.
बघ प्रोत्साहन.
नाही ऐकायला यांना त्यांनी पण नाव घ्यायचं बघ.
घ्या घ्या.
तू बघितलं होतं काव्याच्या आईला?
हो मग शाळेत येते ना.
हा ना, हां हां बरोबर, शाळेतले. चला घ्या नाव घ्या, बघूया.
दारी लावली तुळस, तिला घातला परी परी पाणी.
हां,
पहिली होती आई बाबाची ताणी, नंतर झाले मनोज भरतरांची राणी.
अरे वा, मस्त.
वा वा, क्या बात आहे. बघा ह्याला म्हणतात नाव घेणं. छान वाटलं, thank you. त्यांचं भरली OTP भरली. चला, आज आपल्या होमस्टेमध्ये जे गेस्ट आले त्यांचे सर्वांचे 4 वेज थाली आहेत, कॉमन व्हेज थाली आहे. तर आजची भाजी बघा, आज काय कॉमन कलर कॉन्सेप्ट आहे का? ही आपली बारीक मेथी आहे बरोबर, आणि ही आपली
हो,
परत दे.
फरसबी.
फरसबीची भाजी. त्यासोबतच आता इथे वरण वाढलं जात आहे.
थांबा गरम.
आणि इकडे कोणती भाजी आहे आज?
कांदा.
नाही, खेकडा कांदा भाजी, खेकडा भाजी म्हणतात त्याला. आणि ते आपलं काय ठेवलेलं आता हे
मटार.
मटार बटाटा रसा भाजी.
जरा आम्हाला बघू द्या ती मटन मटाला.
मटन नाही हो, मटार.
मटन नाही हो, नका हो, जखमेवर नमक सोलू.
अजून किती दिवस आहे? 3 दिवस. 3 days to 3 days.
3 days to go, only 3 days and we'll have.
3 म्हणजे मटन पण खाणार, चिकन पण खाणार, मच्छी पण खाणार.
एकाच दिवशी सगळं.
झाला मग 2 महिने परत खायला नाही लागणार.
पण तुम्ही सांगा, आमच्यासारखं तुम्ही कंट्रोल करून दाखवा. तुम्ही करत असाल पण समोर समोर एवढं बनतंय काजल, रोज रोज बनतंय काहीतरी वेगवेगळे आयटम.
नाही करत आहे बरंच. ते आहे.
ही आपली तिसरी भाजी.
काय करणार, मार्ग नाही हो दुसरा.
हा, तिन्ही भाज्या पण आम्ही कशा ठेवल्या, 2 हिरव्या भाज्यांमध्ये एक लाल भाजी, म्हणजे ती कशी दिसायला पण छान वाटते. त्यासोबतच तुम्हाला आता आमरस दाखवतो.
आता रोज.
म्हणून
दिसतो.
हे बघा, हे सर्व आमरस कसे सजवून ठेवलेत बघा, इकडे तिकडे इकडे तिकडे ठेवले. तसे आपल्याला 4 आमरस काढायचे आहेत.
जागा नाही ना.
ओके, लोणचं वाढायला घेऊ.
हो, ओके.
आणि आता समजा मी आलो नसतो साक्षीताई, तर तुम्ही थाल्या कसे पाठवणार होतात?
हा. हा, आम्हाला माहिती ना, आम्हाला सांगितलेलं एकच भाजी आहे ना.
हां, तर कसं कन्व्हर्सेशन होतात ना वरती, परत मी बोलायला जातो ना, मग ते विचारतात की गॅस अजून काय बनतंय, तर मी सांगितलं अजून 2-3 भाज्या बनतात, तर ते म्हणणारे सर्व पाठवा.
माहिती नव्हतं.
तर मग इकडे मी यांना अपडेट देतो मग की या आणि सर्व भाज्या वाढा.
नाही, आमच्याकडे असतात जास्त ना.
हां, त्याप्रमाणे सर्व बघायला पाहिजे. इथे कसे हे वाढायचं काम करतात, पण मी कसं इकडे बघायला येतो की आपल्या माणसांना वरती काय आणि किती जात आहे.
हम्म.
कारण चिकनचा मटन गेला आणि मटनचा चिकन गेला तर पकडणार कोणाला? मला, बरोबर.
होय.
भाजी कमी गेली, भाजी जास्त गेली, भाजी थंड गेली तर पकडणार कोणाला? मला.
बरोबर.
त्यांना नाही, त्यांना बोलणार पण नाही तुम्ही, बरोबर आहे ते. पण माझं इकडे काम आहे सर्व चेक करायचं की व्यवस्थित आहे की नाही. हे बघा, हात भाजला पाहिजे, हात लावल्यावरती एवढं गरम गरम पाहिजे. आणि वरण पण बघा आपलं एकदम गरम गरम आहे बघा. वा वा, छान. आजची थाली एकदम छान वाटते बघा, मस्त. सॅलड आपला रेडी आहे.
कलरफुल.
हो.
आणि तुम्हाला एक सांगतो, काजल आणि साक्षी ताईलाच विचारूया, तुम्ही वाढण्यामध्ये आणि माझ्या वाढण्यामध्ये फ्री जास्त कोण देतं?
हा.
फ्री जास्त कोण देतो?
म्हणजे जास्त प्रमाणात कोण देतं?
तुम्ही.
हां, मग मी जर वाढलं तुम्हाला ताट माझ्या हाताने वाढलं तर गॅसचा भरपूर फायदा इकडे. म्हणजे तुम्हाला चिकन मटनमध्ये पण हे वाढतात कसे, त्यांना व्यवस्थित वाढायचं आहे, ते एक्स्ट्रा देऊन त्यांना क्वेश्चन मार्क होईल की पुरेल की नाही.
होय.
पण मला अंदाज असतो की कुठे पुरेल आणि कुठे उरेल. जिकडे उरेल तिकडे तुम्हाला जास्त पुरेल, बरोबर काजल?
बरोबर.
जिकडे जास्त उरेल तुम्हाला तिकडे जास्त ताटात मिळेल.
बरोबर.
मी वाढला तर जास्त प्रॉफिट आहे तुम्हाला.
म्हणूनच आम्ही देत नाही.
<laughs>
वाढायला.
सपोर्ट टाकतो मी सर्व.
काय पण.
वा वा, एकदम सुंदर वाटते थाली. वा,
बाबू आमरस तू काढलं नाही का? एकच काढलं बाबू.
एकच काढलं मी ते, कारण फ्रीज एक दे माझ्या आता फ्रीज ओपन करून बंद करायला लागतं ना सारखं सारखं.
हा हा.
आपण पास करूया, थांब. हे गेला आमरस, दुसरी वाटी आमरस इथे जाऊ दे.
राईसच आपण कुठं?
बो
ओके, आता जाऊ दे तिसरी वाटी आमरस. आता चौथी घेऊन येतो. कुठे आमरस नाही गेलाय? आमरस इथे नाही गेलाय. ओके, फक्त आता एक चेंजेस काय आहे की एका थालीमध्ये त्यांना वरण भात नको आहे, बरोबर आहे, वरण भात नको आहे. तर मला वाटतं काजलने प्रत्येकात वरण वाढलेलं दोन थालीमध्ये.
एका थालीमध्येच ना की?
बघा इथे तुम्हाला लाईव्ह एक्झाम्पल इकडे परत आलेलं आहे. मी सांगितलं होतं की वरण भात नको आहे, बरोबर ना काजल?
ठीक आहे, ठीक.
मी सांगितलं होतं की नाही? मी काजलची चुकी नाही सांगत आहे, मी
होय होय बाय होय.
आमची चुकी.
चुकी तुमची नाही सांगत आहे. कसं तुम्हाला विसरायला होतं तेच बोलतात ना, बरोबर आहे, विसरायला होणारच, पण माझं इकडे सुपरविजन करणं गरजेचं आहे.
जरा साईड सरकव ना तिकडे. तिकडे तिकडे सरकव.
सरको अरे अरे अरे, नाही नाही काय नाही नाही.
नाही नाही, पडलं नाही.
आणि मला जरा वाटतं की ह्याच्यात जरासं एक
एक पाहिजे
देणार आहे, देणार आहे.
भजीचा तुकडा असावा.
देणार आहे, पण ते तिकडे झालेलं नाही.
आम्ही देणार आहे, आम्ही नक्की देऊ.
हा
आम्ही देणार आहे, आम्ही लय दिलदार आहोत.
तुम्ही दिलदार, इकडे माझे गेस्ट आलेत वरती. ठीक आहे, व्यवस्थित वाढा.
म्हणजे ह्याचेच गेस्ट आपण असंच
आमचे आम्ही
एडिट. आम्ही नागोबा,
ओय, करू नका रेकॉर्ड.
आम्ही इथे फक्त नागोबा बस डुलतो इकडून तिकडून.
चपात्या भाजत, भाज्या भाजत.
इथे रेकॉर्ड करतो.
इकडे बघा भजी झाली, खेकडा भजी.
आम्ही दर दिवशी वेगवेगळी.
भजी होतात ते करत नाही, स्वतःवर होतात. कधी खेकडा भजी होते, कधी टुमटुम भजी होते गोल गोल.
ह्याने नाव दिलं ओंकारने.
मग भज्या तुम्ही करतात तसे.
मग मराठी नको काय?
म्हणजे आता तुम्हाला सांगू, इकडे भज्या ना कधी कोणत्या कशा प्रकारच्या भज्या होतात ना ह्यांना पण समजत नाही.
तुमचं मस्त होतं पण.
वरती गेस्टला मी काय सांगतो, व्हरायटी व्हरायटी.
नाही पण जे काय आम्ही देतो जेवायला ते ओरिजिनल, pure and good, good for health.
हो original. पण ती हा पण ती रोजच खेकडा भजी का नाही होत, मग ती दुसऱ्या दिवशी अशी टुमका भजी होती ती.
एकदम गरम गरम.
साहित्य तर सेम असतं ना तुमचं.
दुसऱ्या दिवशी वेगवेगळे हात असतात ना.
मग चौरस हात आहे आमचे.
जीव गेला तिचा हसून हसून तिकडे. कोलंबी पण तशी,
भजी खराब शावी.
कोलंबी पण तशी. मी वरती काय म्हणतो माहिती का तुम्हाला, व्हरायटी व्हरायटी.
हा मग मिळेल ना व्हरायटी.
ए, रोज एक एक कसं काय टेस्ट करणार? एक ही टेस्ट कसं काय येणार?
मग वैताग नाही येणार का?
वेगवेगळी पाहिजे की नाही?
मग वैताग नाही येणार का एकच चव?
आज
अरे काही एकच चव आहे सारखी.
बघ आता बघा हे टोमॅटो बघा किती जाडे का.
तेच मग समजत नाही. हा
त्या दिवशी नमिता वहिनीने जाडे बटाटे कापलेले, मी भजी करताना म्हणजे एवढे जाडे कोणी कापले?
मी बोललो भजी करताय का वडे करताय?
पण ओमकारने स्तुती केली. I was लाइक जब मैं बनाती है तो he was like कि इतना जाड़ा भजी क्यों कट किया, मतलब इतना जाड़ा पोटैटो क्यों कट किया.
हा, आवडलं.
और जब उसने बनाया तो बोला बहुत टेस्टी हो गया, बहुत टेस्टी हो गया.
ते कसे कामाला आले पाहिजे ना. त्यांना मी ओरडलो तर कसं आहे.
हे चुकीचं आहे. नमिता वहिनी व्हिडिओ बघते ना, बघ रियालिटी बघ.
बघ काय बोलतात आहे पाठवून.
नाही भजी चांगली होती त्यांची, टेस्टी झाली होती ती.
आम्ही बनवतो ते आता बोलला असतं पण जाऊ दे.
आणि इकडे बडबड हेच करतात आहे, ताटं थंड झाली तर मला सांगायचं नाही, ते बघा तेच
नाही, आमचं
अरे हो
बडबड करतात.
झालेलं आहे.
हे तशी ताटं गरम आहे, एकदम गरम गरम आहे.
आमची ना मस्करी अशीच चालू असते. आम्ही
त्याच्यामुळे काय होत,
तेव्हा तर आमचं जेवण होतं
बायकामुळे ना
त्याच्यामुळे कसं
व्यवस्थित.
हसत हसत असं
ताटं अजून चविष्ट होतात, त्याच्यामध्ये बोलतात ना एकदम पॉझिटिव्हिटी जाते.
आम्ही सगळी एकत्र आलो की असंच असतो.
हा.
झालं सर्व.
मग आम्हाला कसा तोच वेळ मिळतो ना, नाही तर काय चूल आणि मूल.
आता तुम्हाला एक सांगतो बघा, आता फक्त
Not for me, all for them.
आता तुम्हाला फक्त एक आता लाईव्ह एक्झाम्पल देतो. इकडे बघा, सॅलेड वाढायचं काम चालू आहे, बघा फक्त. आता मी काय उदाहरण देतो ते तुम्हाला समजेल माझ्या वाढण्यात. आणि
बघा कस काय.
बघा आता, बघा आता, आता बघा का, आता बघा.
बघा आता, आता बघूया, आता बघूया फक्त, आता बघूया फक्त. तुम्ही बघत राहा कंटिन्यू, नजर तुमची इकडेच पाहिजे वाढताना, ठीक आहे. आता फक्त बघा तुम्ही व्यवस्थित वाढल्या की बघूया आपण. ओके, वाढल्या बरोबर, वाढल्या बरोबर, सॅलेड वाढल्या बरोबर. ओके, झालं. इकडे दे. आता तुम्हाला दाखवतो हे किती दिसतंय तुम्हाला ताटात.
तो सगळं वाढून टाकणार ना, पण ते जास्त ओव्हर नको व्हायला, तर मी त्या हिशोबाने दिले. This is for us.
आम्ही कसा विचार करून देतो.
आता आता तुम्हाला समजलं ते ताटामध्ये ते उरलं आहे ना सर्व सॅलेड किंवा काय पण भाजी पण थोडी दिसली की टाकून द्यायचं.
नाही कसं ते ओव्हर पण नको ना, सॅलड जास्त सगळ्यांना काय आवडत नाही.
कुठे हवाय?
झालं. हा ह्याच्यात बघ तिकडं.
येस, हां इथे पण एक टाक.
तिकडे पण हवाय ना एक.
चला भात वाढा.
भात दोघातच हवे, ठीक आहे.
होय होय
आणि वरण दोन मध्ये दिलं, मग ह्याच्यात वरण भात नको आहे, बरोबर आहे.
होय.
त्याच्यात मध्ये काय नाही ना, तर मध्ये पापड ठेव का, म्हणजे व्यवस्थित ताट दिसेल तो ह्याच्यात.
चपाती नरम, चपाती पण नरम आहे तिकडे.
हां तर हां ह्याच्यात पापड, म्हणजे ही थाली दोन, त्यांची थाली व्यवस्थित झाली बघा. ओके, तर थाली आज एकदम सुंदर वाटते, एकदम छान. आणि आम्ही बनवतो पण नाही सांगत, पण हे खरोखर सांगतोय की इकडे व्हेज थालीची जी चव आहे ना एकदम सुंदर आहे. आणि तुम्ही हे सर्व कम्फर्टेबली संपवू शकता. एकदम छान आणि एकदम सुंदर होतं. जेवढी नॉनव्हेज टेम्पटिंग आहे तेवढंच व्हेजसुद्धा टेम्पटिंग आहे. एकदम छान झालेलं आहे.
ते घेऊन जा.
डाळ कशाला दिली?
आणि चारही थाली एकत्र जाऊ दे, ठीक आहे. तू दोन घे, मी दोन घेतो.
डाळ ह्याच्यात.
हे बघ, ह्याच्यात नाही द्यायचे, त्याच्यातली कटोरी
नाही ती ठेव, त्याच्यात भात वाढ, त्याच्यात भात वाढ.
बरोबर.
हा
नाही बरोबर आहे ना? ओके.
त्याच्यात प्लेट होता ना.
आणि वाढण्यामध्ये माझ्या पाठी जर माझी जागा कोण चालवू शकतं तर आमच्या साक्षीताई. वाढण्यामध्ये आणि मॅनेजमेंटमध्ये की चुकत नाही, मी तर कधीच चुकत नाही. हां ओके.
आम्ही चुकतो ना कधी कधी.
आता नाही हे राहू दे, हे तू दोन घे, मी ते दोन घेतो मग.
नाही हाय का बघते सगळं.
बरोबर.
झालं.
तर अशा प्रकारे आज
हे कोणाला? हे वरच्याला ना?
सिल्वर
हे जे गोव्यावरून आलेत ना, हां आता ते पण सांगतो, हे दोन थाल्या जाणार आहेत ज्यांच्यात काय आहे, राईस नाही आहे,
सिल्वर
राईस नाही.
बिना राईस.
राईस दाल नाही, ते गोव्याला जाणार आहेत. आणि हे उरणला जाणार आहे, उरणला दोन्ही.
हो, गोव्याला नाही, रत्नागिरी.
म्हणजे आमच्याकडे बघा गोवा चेकिन आहे, उरण चेकिन आहे. वा वा, क्या बात आहे.